नमस्कार मंडळी, आज आहे 2 ऑक्टोबर आणि मला होती सुट्टी, त्यामुळे म्हटलं चला थोडी साफसफाई करून घेऊया. रोज काय होतं, ड्युटीवर गेल्यामुळं रोजचं रुटीन फक्त फॉलो केलं जातं, पण बाकीचे जे पेंडिंग कामं असतात ते हाताला लागतच नाही. तर आज निवांत सुट्टी होती, म्हटलं चला सुट्टीचा उपयोग करून घेऊया. तर अशा प्रकारे मी सुट्टीचा उपयोग केलेला आहे. सर्व भांडी क्लीन केली. 2 वाजले 2. एकटीला करायला खूप वेळ लागतो, पण स्वच्छता केल्यावर बघूया. ड्युटीवरचा टाईम झाला आहे जेवायचा, आता भूक लागलेली आहे, तर बघते आधी जेवण करते, पण जेवल्यावर खूप कंटाळा येतो, तर त्याचमुळे म्हटलं सगळं आधी हे आवरून घेते. सर्व पसारा मी ठेवला आहे, सो बघू किती लवकर होतं ते. तुमची झाली का साफसफाई? आर्यननी बनवलं लिंबू पाणी है ना आर्यन? Thank you. बघते आता कसं झालं ते. मस्त झालं आर्यन बरं का. Thank you. ठीक आहे, तू पण पी. थकायला होतं ना जास्त, म्हणून लेमन ज्यूस त्याला म्हटलं बनव, तर बरं वाटतं, जरा एनर्जी आल्यासारखं वाटते. घेऊन जा हळू, जा घेऊन. व्हेरी गुड, हळू जा, दादाकडे दे. खरंच यार, देवाने ना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी मुलगी द्यावी, तेव्हा समजतं मुलगी काय असते ते. मुलींना ना खूप प्रेम असतं, खूप माया करतात ते. तुम्हीच बघा, एवढंसं हे माझं 1.5 वर्षाचं लेकरू आहे, पण त्याला किती समजते आई काय काम करते आणि ते सुद्धा मदत करते. बघा ना कसं गोड काम करते माझं सोनू. बघता बघता एवढी मोठी झाली पिल्लू, कधी समजलंच नाही. एकामागून एक दिवस जात असतात आणि आपल्याला असं वाटतं की कसं होईल, काय होईल, सगळं काही देवच करून घेतो आपल्याकडून. मलाही असंच खूप कधी कधी टेन्शन यायचं, पण जेव्हा ही माझ्या आयुष्यात आली ना तेव्हा मी माझं टेन्शनच विसरली. मी ना तेव्हा रजेवर होते आणि रजेवर असल्यामुळे ना आम्ही दोघी मस्त, आम्हाला वेळ मिळायचा, आम्ही दोघी खूप गप्पा मारायचो आणि छान छान रील्स देखील बनवायचो. तर तेव्हाची ही रील्स आहे. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो, हा व्लॉग तुम्ही बघितलेला आहे, तरीसुद्धा मी इथे ॲड केला आहे. तेव्हासुद्धा आम्ही सोबत असलो ना तर खूप मस्त वाटतं, ती सोबत असली ना एक पॉझिटिव्हिटी वाटते. तर तुम्हाला काय वाटतं? मी तर स्वामींकडं मुलगी मागितली होती आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता वाजले 6:30.
मस्त देवपूजा करून घेतली, फ्रेश झाले आता. अजून काही भांडे ना मी बाहेर वाळत टाकलेले आहेत, ते सुद्धा आतमध्ये घ्यायचेत मला आता. कंटिन्युअसली क्लिनिंग केली तरी 6:30 झाले, बघू शकता तुम्ही. कारण हे आणि अजून डबे सुकले नाहीत, ते त्यातलं सुद्धा सामान बाहेरच आहे, ते भरून ठेवायचं आहे नंतर. आणि आता इथं दूध तापत ठेवलं आहे, मस्त चहा प्यायचा आहे आता. पहिले एकदा फ्रेश होते. पाणी अजून आलं नाही, पाणी आलं की मग मस्त हंडा वगैरे भरून ठेवेल. असं फिल्टरचं पाणी आहे. सो फ्रेंड्स, बाय बाय. माझा सुट्टीचा दिवस असा गेलेला आहे. तुम्हीच तुमच्या सुट्टीमध्ये काय केलं कमेंट करून नक्कीच सांगा. सो आता मी इथेच व्लॉग एंड करते. बाय बाय, पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये.